राम राम शेतकरी मित्रांनो, आता आपण घरात कसे SR कल्चर तयार करायचे याविषयी आपण माहिती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे समजा एक बोरवेल असेल तर त्यातून <clears throat> त्याच्यासाठी 3 लिटर पाणी घेऊन यायचे आणि हे 50 ते 60% खाली ठेवायचे. आपल्याकडे समजा 2 या 3 बोरवेल असतील तर तिघांचं 1-1 लिटर पाणी आणायचे आणि <clears throat> 3 litre बनवून घ्यायचे. 3-4 लिटर जे काही असेल ते आपण करू शकतो. आता हे मी 3 लिटरमध्ये बनवतो आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला त्याच्यामध्ये आपलं आलेलं SR कल्चरचं मटेरियल आपण त्यामध्ये आता टाकून दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये <clears throat> 1 kilo गूळ घ्यायचा आहे. 1 किलो तर 2 किलोपर्यंत आपण घेऊ शकतो आहे. आपण 1 किलो घेतलेला आहे. हा गूळ आपण याच्यामध्ये पावडर फॉर्ममधला गूळ येतो आपण टाकून देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जे आपण घरचं पाणी यामध्ये घ्यायचे नाही आहे, आपण जे पाणी शेतामध्ये वापर करतो आहे त्या पाण्यामध्ये कधी बनवलं तर आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे रिझल्ट भेटत असतात. अगोदर काही शेतकऱ्यांनी घरच्या पाण्यामध्ये बनवलेलं होतं, त्याच्यामुळे काही दिवसानंतर त्यांना परिणाम थोडे कमी झालेले होते. ते म्हणत होते की बुवा तुम्ही तर म्हणता की रिझल्ट तर आम्हाला कायमस्वरूपी सांगत होते. सुरुवातीला काही शेतकऱ्यांना असं वाटत होतं की बुवा आपण कुठेही बनवलं तरी चालून जाईल, पण शेतकरी मित्रांनो, काही दिवस रिझल्ट भेटतो, त्याच्यानंतर परिणाम कमी होतात. त्याच्यामुळे आपल्याला जे पाणी घ्यायचे वापरायचे त्याच पाण्यातमध्ये बनवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला कायमस्वरूपी रिझल्ट भेटत आहेत. काही शेतकरी जे आपल्या सुरुवातीपासून वापर करतायत, आज काही शेतकऱ्यांना 3 वर्ष होऊन गेलेले आहेत, आजपर्यंत त्यांना एकही रुपयाचा असा प्रॉब्लेम नाही आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे टाकल्यानंतर झाकण असं लावून घ्यायचे आहे, पण सुरुवातीला एक काठी घ्यायची आहे किंवा नैसल काठी, ते हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचे आहे. हे जे एकजीव झाल्यानंतर हे आपण आता झाकण पॅक आहे, आता बघा 50% खाली झालेलं आहे, गॅप आहे. आणि विशेष करून आता हे आपल्याला बरणीमध्ये हे जे होल येतं, इथे होल येतं पण आपल्या बरणीला नाही आहे, तर त्यामुळे इथे दामनानं होल मारून द्यायचे आहे फक्त. आता सध्या वातावरण थंड आहे, त्यामुळे तुम्ही याला उन्हामध्ये ठेवावं. जितकं आपण समजा आपण उन्हामध्ये ठेवलं तर लवकर तयार होतं आहे आणि दिवसातून समजा 5-6 वेळा असं कधी करून घेतलं तर लवकर तयार होतं आहे. आणि असंही उन्हाळ्यामध्ये जीवाणू कल्चर लवकर तयार होतात, त्याच्यामुळे उन्हामध्ये ठेवल्यानं अति लवकर तयार होतील आणि आपण तिसऱ्या दिवशी याचा वापर करू शकतो आहे. मग आता समजा 3 दिवसानंतर तयार झालं आहे, तर याच्यामधून फक्त 200 ml काढून घ्यायचे आणि शेतामध्ये जाऊन 200 लिटर पाण्यामध्ये 2 किलो गूळ आणि आपलं हे द्रावण टाकून द्यायचे. टाकल्यानंतर ते चांगलं हलवून घ्या, पाणी गुळाचे चांगलं पाणी करून घ्या, हलवून घ्या. ते 4 दिवसामध्ये तयार होऊन जाईल. 4 दिवसानंतर सोडून द्या, थोडं शिल्लक ठेवा, त्यात पाणी टाका, गूळ टाका, परत चालू ठेवा. ते कितीही लिटर त्याच्यापासून तुम्ही शेतामध्ये बी बनवू शकतायत. 1 बॅरल, 2 बॅरल, 4 बॅरल, कितीही बॅरल बनवा. समजा आपल्याला सुरुवातीलाच 5 बॅरल भरायचे आहेत, यामधून अर्धा लिटर घ्या, प्रत्येकामध्ये 100-100 ml टाकून द्या, 2-2 किलो गूळ टाकून द्या, तयार होऊन जाईल. आता ते 2 महिन्यापर्यंत शेतामध्ये चालू ठेवायचे आहे, कारण बाहेरून काही न काही घाण पडत असते. 2 महिन्यानंतर ते साफसफाई करून घ्यायची आहे, बॅरलमधली सोडून द्यायचे आहे. सोडल्यानंतर ते खालची गाड जमिनीत टाकून द्या या शेणखतावर टाका, त्याचा फायदा होतो आहे. नंतर पाणी भरा, गूळ टाका, इथे आल्यावर इथून 1 लिटर काढा, परत तसंच टाका. आता समजा असं चालू ठेवायचे 2-2 महिन्यानंतर, प्रत्येक 2 महिन्याला रिफ्रेश करायचे. आता समजा इथे 1 लिटर अर्धा लिटर शिल्लक राहिलं, परत बोरवेलचे पाणी आणायचे, याच्यात टाकायचे, परत 1 किलो गूळ टाकून द्यायचे, याला ठेवून द्यायचे. शेतकरी मित्रांनो, हे 50 ते 60% खाली पाहिजे, कारण याच्यामध्ये ऑक्सिजन राहतो आणि त्या ऑक्सिजनावर हे काम करत असतात. हे एकदा तयार 4 दिवसानंतर आपण याच्यामधून काढलं ते 8 दिवसानंतर समजा नुसतं झाकण नुसतं असं करून द्यायचे बस, आणि परत लागवड लावून द्यायचे. आणि याला एका व्यवस्थित जागेवर ठेवा. नंतर तुम्ही थंडावा ठेवा या कुठेही ठेवा, काही एक अडचण नाही आहे. अशा पद्धतीने आपण घरी बनवू शकतो आहे. आणि हे किती वर्ष चालणार आहे, कारण याच्यातून काढलं, परत पाणी टाकणं, गूळ टाकणे, असंच वारंवार चालू ठेवण्याचे.